Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. काजलताई गवई यांच्या रस्ता रोको आंदोलन करताच अनेक गरीब महिलांना मिळाला न्याय. बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना विविध प्रकारच्या अपघातांना सामोरे जावे लागते. कामगार हे आर्थिकदृष्ट्या गरीब असतो व त्यामुळे त्यांच्याजवळ कुठल्याच प्रकारचे सेफ्टी किट उपलब्ध नसते व त्यांना सेफ्टी किट विकत घेणे सुद्धा शक्य नसते. त्यामुळे ते कुठल्याच सेफ्टी किट शिवाय काम करत असतात व अशा वेळेस त्यांना अपघात झाल्यास अपंगत्वाचा सामना करावा लागतो किंवा काही वेळेस त्यांना स्वतःचा जीव सुद्धा गमवावा लागतो. कामगारांच्या या सर्व समस्यांचा विचार करून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने बांधकाम कामगार पेठ योजना राबविण्याचा निर्णय घेतला. सरकारतर्फे गरीब परिवारांना पेट्या हा निशुल्क देण्यात येत असतात, परंतु जे पैसेवाले लोक हे टेंडर घेतात, जनतेला वाटत असताना भेदभावाची वागणूक तसेच टाळण्याचा प्रयत्न करीत असतात. अशाच महिला यवतमाळ येथे जिल्हाधिकारी कार्यालयात आपले दुखणे सांगायला आले असता अचानक काजलताई गवई यांची भेट झाली असता अतिग्रस्त महिलांनी मदत करा असे पोटतिडकीने सांगितल्याने काजलताई गवई यांनी जिल्हाधिकारी यांना भेटले असता त्यांनी सांगितले की हे काम माझ्या हातात नाही असे उत्तर मिळताच वेगवेगळ्या तालुक्यातून आलेल्या महिलांना घेऊन थेट मुख्य रस्त्यावर भर दुपारच्या उन्हात रस्ता रोको आंदोलन केल्याने प्रशासन आणि पोलीस प्रशासन मध्ये खळबळ उडाली. जवळपास एक तास चौकात दुपारच्या उन्हात यशस्वी आंदोलन केल्याने संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांनी एक तारीख ठरवून अतिग्रस्त महिलांना न्याय देण्याचा शब्द काजलताई गवई
सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम. माझं नाव अर्चना चंद्रवीर गायकवाड आहे. मी तरोडा येथे राहते. आम्हाला सरकारने ज्या योजना काढल्या होत्या, पेटी समजा आणि
बांधकाम कल्याण विभाग सांगा.
यांना दिला.
ते सर्व, तर आम्हाला त्याचा खूप त्रास झाला.
आक्रमक पवित्रा घेतल्याने टेंडर घेणाऱ्या व्यक्तीने दिलेल्या तारीखला पेठ वाटप करून काजलताई गवई यांची माफी मागितली आणि पुन्हा असे होणार नाही असे सर्वांच्या समोर सांगितले.
8-15 दिवस आम्ही जाऊनही आम्हाला काही मिळालं नाही आणि रोजचं जाणं येणं, बायांच्या मजुऱ्या पडत होत्या, बायांना खूप त्रास झाला, गाडी भाडं वगैरे. तर आम्ही kajal gavai मॅडमला भेटलो.
सरकारी योजना सरकार देत असताना भेदभावाची वागणूक गरीब कुटुंबासोबत होऊ नये असे काजलताई गवई ठणकावून सांगितले.
त्यांनी आमची खूप मदत केली. त्यांच्यामुळे आम्हाला पेटीचा लाभ भेटला. ही पेटी
यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील महिला
हां.
सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम.
वर्गातून प्रशंसा होत आहे.
माझं नाव अर्चना चंद्रवीर गायकवाड. थांबा.
हां.
सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम. माझं नाव अर्चना चंद्रवीर गायकवाड आहे. मी तरोडा येथे राहते. आम्हाला सरकारने ज्या योजना काढल्या होत्या, पेटी समजा आणि बांधकाम ते सर्व, तर आम्हाला त्याचा खूप त्रास झाला.
बांधकाम कल्याण विभाग सांगा.
8-15 दिवस आम्ही जाऊनही आम्हाला काही मिळालं नाही आणि रोजचं जाणं येणं, बायांच्या मजुऱ्या पडत होत्या, बायांना खूप त्रास झाला, गाडी भाडं वगैरे. तर आम्ही kajal gavai मॅडमला भेटलो. त्यांनी आमची खूप मदत केली. त्यांच्यामुळे आम्हाला पेटीचा लाभ भेटला. ही पेटी आहे, याच्यामध्ये नका. याच्यामध्ये उपयोगी वस्तू बऱ्याच आहे बांधकामाच्या. धन्यवाद मॅडम.